सुप्रीम कोर्टानं BS3 engine असलेल्या गाड्यांच्या खरेदी विक्रीवरती बंदी घातली आहे. त्यामुळे धाबे दणाणलेल्या वाहन कंपन्यांनी टू व्हीलर गाड्यावरती 10 ते 15 हजारपर्यंत भरघोस सूट दिली आहे. आज आणि उद्यापर्यंत गाड्या बुक करणाऱ्यांवरती ही सूट मिळणार आहे. या गाड्या खरेदी केल्यानंतर उद्यापर्यंतच नोंदणी करायची आहे. त्यानंतर या गाड्यांची नोंदणी होणार नाहीये. ही वाहनं खपवण्यासाठी वाहन कंपन्यांनी आता मोठी आणि भरघोस सूट दिली आहे. दरम्यान कोपरगाव येथील TVS शोरूममध्ये DS3 engine असलेल्या सर्व गाड्यांसाठी ऑफर देण्यात येते आहे. या गाड्यांचं आज आणि उद्या बिलिंग होईल आणि तिची नोंदणी झाल्यास ती गाडी पुन्हा विकण्यास काहीही अडचण नसेल, कारण एकदा नोंदणी झालेल्या गाडीचा मालक बदलेल, त्यामुळे भविष्यामध्ये कोणताही प्रश्न निर्माण होणार नाहीये, असंही व्यवस्थापकांनी सांगितलंय. पर्यावरणाचे प्रदूषण रोखण्यासाठी सुप्रीम कोर्टानं हे महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. दरम्यान या निर्णयामुळे भारतामध्ये आता केवळ BS4 engine असलेल्या गाड्यांच्याच खरेदी विक्रीला परवानगी असेल. वाहनांच्या इंजिनामुळे होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी BS मानांकनामध्ये वेळोवेळी सुधारणा होतीये. BS4 हा त्याचाच एक भाग असून कमीत कमी वायू प्रदूषणाच्या दृष्टीने आता भारतामध्ये वाहनांमध्ये BS4 engine बंधनकारक आहे. टू व्हीलरवर इतक्या मोठ्या प्रमाणात सूट मिळाल्यामुळे ग्राहकांनी थेट शोरूम गाठून गाडी खरेदी केल्यात. सायंकाळपर्यंत अनेक गाड्यांचा स्टॉक संपल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे काही ग्राहकांचा हिरमोड झाला होता.
ते BS3 वाहनांवर सुप्रीम कोर्टाने बंदी आणलेली आहे, त्याच्यामुळे ती झुंबड आहे आज. डिस्काउंट फुल करून गाड्या देऊ राहिलो आम्ही.
कारण काय नेमकं गाड्या?
BS3 जे आहे, सुप्रीम कोर्टानेच त्याच्यावर बंदी आणलेली आहे. त्या गाड्या 1 एप्रिलपासून ना विक्री होणार ना रजिस्ट्रेशन होणार.
याच्यामागे किती रुपयाचा डिस्काउंट भेटू राहिला कस्टमरला?
साधारणतः 10,000 ते 20,000.
त्यामागे काय कॅश डिलेवरी का cash on delivery?
Cash on delivery.
यामागं तुम्हाला काही फायदा की तोटा?
नाही, तोट्यात आहे, आम्ही सगळे तोट्यात आहे. जे आहे घरातून द्यायचं सगळं.
आज इथं प्रत्येक गाडीवर 10 ते 15 हजार रुपयाचे सूट आहे. प्रत्येक ग्राहकाला याचा फायदा होतोय. आम्ही ऐकून इथं मार्केटमध्ये आलोय आज इथं शोरूमला, तर आम्हाला माहीत पडलं आत्ताच का प्रत्येक गाडीवर 10 ते 15 हजार सूट आहे. याचा ग्राहकांना नक्कीच फायदा होणार आहे. तुम्ही पाहू शकता, बरेच ग्राहक इथं आलेले आहे. याचा आम्ही सगळे लाभ घेतोय सध्या.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.